Hello everyone, Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दोडक्याची एक झणझणीत रेसिपी दाखवणार आहे. दोडका म्हटलं की लोकं आवडीने खात नाहीत, तर अशा वेळेला तुम्ही त्यांना दोडक्याचा असा ठेचा बनवून देऊ शकता, जो की खूप चवदार आणि अप्रतिम लागतो. जेवताना तोंडी लावण्यासाठी तसेच टिफिनमध्ये भाजी म्हणून सुद्धा देऊ शकता. दोडक्यामध्ये खूप प्रमाणात फायबर असते, त्यामुळे दोडका खाणं फायदेशीर आहे. तर चला मग आता आपण दोडक्याचा ठेचा कसा बनवायचा हे पाहून घेऊयात. आता झणझणीत ठेचा करायचा आहे, यासाठी आपण तव्याचा उपयोग करूया. तवा मी इथे गॅसवरती गरम करत ठेवला आहे. त्यामध्ये तीन मोठे चमचे तेल घालून ते गरम झालं, दोन मोठे चमचे कच्चे शेंगदाणे तेलावरती भाजून घेऊ. ठेचा जास्त दिवस टिकवायचा आहे, त्यामुळे आपण इथे सगळे हे जे साहित्य आहे ते तेलावरती चांगलं खरपूस भाजून घेणार आहोत. पंधरा सोळा लसणाच्या पाकळ्यासुद्धा मी यामध्ये घालीन आणि खरपूस भाजून घेईन. तर इथे बघा मी आठ नऊ हिरव्या मिरच्या घालतीये. मिरच्यांचे मध्यम असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि तुम्ही हवं तर हिरव्या मिरच्यांचं प्रमाण जे आहे ते कमी जास्त ठेवू शकता, कारण काहींना जर ठेचा जास्त झणझणीत आवडतो त्यांसाठी जर मिरच्या तिखट असतील तर जास्त घ्या, कमी तिखट आवडत असतील तर मिरच्यांचे प्रमाण कमी ठेवावे. हे साहित्य भाजून होतोय तोपर्यंत आपण दोडक्याची तयारी करू. तर इथे मी एक दोडका वापरणार आहे. थोडासा कोवळा असा दोडका घेतलेला आहे. तर दोडका पहिल्यांदा स्वच्छ धुवून त्याच्या शिरा तसेच साली काढून घ्यायच्या आणि अशा प्रकारे मी आता याचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर तुम्ही आता दोडका दोन तीन पद्धतीने तयार करू शकता. इथे माझ्याकडे चॉपर आहे, त्या चॉपरच्या साहाय्याने मी दोडका बारीक करून घेते. तुम्ही किसणीवरती जी मोठ्या आकाराची किसणी असते त्यावरती बारीक करून घ्या. जास्त पेस्ट वगैरे बनवायची नाही आहे आपल्याला, त्यामुळे असा थोडासा मध्यम आकाराचा दोडका राहिला पाहिजे. तसेच दोडका हा तुम्ही सुरीने कटिंग करून घेऊ शकता, तसेच खलबत्त्यामध्ये कुटून सुद्धा घेऊ शकता. तर कुठल्याही प्रकारामध्ये तुम्ही दोडका बारीक करून घ्या, पण खूपच बारीक करू नका. आता मिरच्या वगैरे भाजत आलेल्या आहेत, तर यामध्ये मी एक चमचाभर जिरे घातलेला आहे. आता हे जे सगळं साहित्य आपण खमंग असं भाजून घेतलेलं आहे ना, ते गरम असतानाच खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत. तर त्यापूर्वी आपण यामध्ये चवीनुसार मीठ सुद्धा घालणार आहोत. तर आता आपण इथे हे सगळं साहित्य खलबत्त्यामध्ये कुटून घेतोय. तर बघा मी असं ओबडधोबडच ठेवलेलं आहे, जास्त बारीक कुटून घेऊ नका. फोडणीची तयारी करूयात. तर त्याच लोखंडी तव्यावरती मी एक चमचाभर तेल घेतले, हिंग टाकते, तसेच तीन चार कढीपत्त्याची पानेसुद्धा घालते. कढीपत्ता खाणंसुद्धा फायदेशीर ठरतं. आता यामध्ये बारीक कट करून ठेवलेला दोडका घालते. तर असा फोडणीवरती छानपैकी आपण परतवून घेऊ.
फोडणीवरती असा छान परतला ना की याचा सुगंध आणखीन सुटतो आणि चवसुद्धा छान येते. यामध्ये हा बारीक करून ठेवलेला ठेचा घालूयात. तर तो आपण आता या दोडक्याबरोबर एकजीव करून घेणार आहोत. आणि मग मिक्स करून झालं की आपण हे सगळं साहित्य शिजवून घेऊयात. तर त्यासाठी आता मी तव्यावरती झाकण ठेवते आणि पाच मिनिट आपण वाफ काढून घेणार आहोत. मंद आचेवरती झाकण ठेवायचं आहे. तर त्यानंतर मग आपला झणझणीत चवदार दोडक्याचा ठेचा तयार झालेला आहे. सगळं साहित्य परतून घेतल्यामुळे हा ठेचा तुम्ही चार पाच दिवस तरी स्टोअर करून ठेवू शकता आणि भाकरी तसेच चपातीबरोबर खावा, टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. आपल्याकडून हा अतिशय पौष्टिक असा दोडका खाल्ला जात नाही, त्यामुळे काहीतरी वेगळं चविष्ट दोडक्याची रेसिपी तुम्ही करून बघा. तसेच जेवताना तोंडी लावण्यासाठी जर झणझणीत पदार्थ असेल तर जेवणाची रंगत दुपटीने वाढते. तर नक्की करून पाहावी अशी ही रेसिपी आहे. जर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला वेळोवेळी नवीन रेसिपीजच्या अपडेट्स मिळतील. तर परत भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत. Till then take care, bye.